जन्माला येणं आणि मृत्यूच्या चिरंतन प्रवासाला स्वीकारणं हे मानवी जीवनातलं शाश्वत सत्य आहे या जीवन मृत्यूच्या प्रवासात अनेक माणसं इतिहास जमा होतात परंतु काही विभूती मृत्यूनंतरही माणसांच्या मनावर कायम अधिराज्य गाजवत असतात त्यापैकीच एक नांदेड जिल्ह्यातील निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब वसंतरावांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोपन्न रोजी त्यांच्या मूळ गावी नायगाव येथे झाला त्यांचं बालपण हे संस्कारक्षम वातावरणात आणि एकत्र कुटुंब पद्धतीत अतिशय लाडा कौतुकात वसंतरावांनी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद तर हायस्कूलचं शिक्षण हे जनता हायस्कूलमध्ये नायगाव इथून प्राप्त केलं कॉमचं शिक्षण पीपल्स महाविद्यालयातून प्राप्त करणाऱ्या वसंतरावांची नायगाव ही जन्मभूमी भविष्यात कर्मभूमीच्या रूपानंही उदयास आली कैलासवासी बळवंतराव पाटील यांच्या विचारांचा वारसा स्वतःच्या उराशी बाळगून जनसेवेचा विडा उचलणाऱ्या वसंतरावांनी लोकांची छोटी मोठी कामे करत आपल्या राजकीय नेतृत्वाला मोठ्या जोमानं सुरुवात केली नेतृत्व आणि संघटन या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात परंतु एखादा लोकराजित नेता बनण्यासाठी त्या नेत्याची काम करण्याची वृत्ती ही लोकाभिमुख असली पाहिजे यशाच्या उत्तुंग शिखरावर असतानाही त्याची नाळ जमिनीशी जुळलेली पाहिजे याच आणि कार्यप्रणालीतून वसंतरावांचं व्यक्तिमत्व घडत गेलं या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना राजकीय प्रेरणास्थान मानून ग्रामपंचायत जिल्हा परिषद विधान परिषद विधानसभा स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठ सिनेट सदस्य ते अलीकडच्या काळात जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी कार्यरत असताना वसंतरावांनी अनेक विकासात्मक कामं नुसती केलीच नाही तर स्वतःच्या सकारात्मक विचारधारेचा आणि कार्यकर्त्यांच्या ऊर्जेचा मेळ घालून अनेक आव्हानात्मक धोरणं चुटकीसरशी पार पाडली गोदावरी नदीवर बांधण्यात आलेला बाभरी बंधारा याच्या निर्मितीमध्ये वसंतरावांचं मोलाचं योगदान आहे स्वतः शेतकरी कुटुंबात जन्माला आल्यामुळे शेतकऱ्याच्या कष्टाची जाण असणाऱ्या नेत्यांपैकी त्यांनी शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न विधिमंडळात समर्थपणे मांडले शेतकऱ्यांची पिक पेरलेली करपून गेली शेतकऱ्यांच नुकसान झालं शेतीला पाणी देण्याच्या बाबतीमध्ये अनेक अडचणी निर्माण होते जनावरांच्या जा प्रश्न गंभीर बनला आहे समाजकारण करत असताना जात धर्म विरहित समाजकारण केले पाहिजे ही त्यांची विचारधारा वसंतराव चव्हाण साहेबांच्या समाजकारणात आणि राजकारण दलितांना विशेष मानाचं स्थान नायगाव सारख्या ग्रामीण भागात शिक्षणाची गंगा वाहती करून अनेक तरुणांच्या हाताला काम देण्याचं कार्य वसंतरावांनी केलं एक व्यापक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ज्या रूपी गंगेला आधुनिकतेच्या प्रवाहात नेण्याचं काम वसंतरावांनी केलं दोन हजार नऊमध्ये अखिल भारतीय मराठवाडा साहित्य संमेलनाचं आयोजन करून साहित्यप्रेमींच्या मनावर आपली एक अनोखी छाप त्यांनी सोडली जीवनाच्या वाटेवर माणसाला त्याच्या कुटुंबाची साथ ही खूप महत्त्वाची असते एकोणीसशे शहात्तरला सुंदरताईंशी विवाहबद्ध झाल्यानंतर वसंतरावांच्या यशस्वी जीवनाचा आलेख उंचावतच गेला त्यांच्या इंजिनियर असलेले रणजित चव्हाण आणि उच्च शिक्षित लता सतीश पाटील यांच्या रूपानं खुलं उमलली वसंतरावांच्या राजकीय सामाजिक आणि कौटुंबिक जीवनामध्ये त्यांना त्यांच्या दहा भावांचा भक्कम असा प्रतिसाद होता याची प्रचिती सबंध नांदेड जिल्ह्याला वेळोवेळी आलेली आहे राजकीय जीवनाची वाटचाल करत असताना नांदेड जिल्ह्याच्या अत्यंत आव्हानात्मक काळातही दोन हजार चोवीस ची लोकसभेची शेवटची लढाई मोठ्या उमेदीनं वसंतरावांनी जिंकली मागील काही काळात नांदेड जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हा पक्ष फोडाफोडीच्या दृष्टीनं पडझडीचा सामना करत होता आणि त्याच वेळेस वसंतराव चव्हाण साहेब हे एखाद्या वसंत ऋतू प्रमाणे नांदेड जिल्हा काँग्रेस पक्ष नेतृत्वाच्या दृष्टीनं पहरले होते मोठ्या दंड बळावर काँग्रेसचा पडता झेंडा त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला होता जिथं भाषणात गेलं तिथं बघायचं वसंतरावची तब्येत बरोबर तब मला काय मी दंड थोपटून आज इथे एवढ्या येऊ द्या आजही कुस्ती खेळायला तयार आहे आणि या निवडणुकीमध्ये त्यांनी ऐतिहासिक विजयाची मुहूर्त मेट अतिशय संघर्षानं रोखली निस्वार्थीपणा आणि उदात्त वृत्ती हे मानवी चरित्रातील पुस्तकाचं सर्वात तेजस्वी पान हे आजच्या राजकारणाला वसंतरावांनी त्या विजयातून दाखवून दिलं हा काळ त्यांच्यासाठी फारच अल्पसा ठरला लोकांनी त्यांना भरभरून प्रेमही दिलं होत स्वतःच्या तब्येतीची कसलीच पर्वा न करता हा योद्धा नव्या जोमानं पक्ष संघटनेच्या दृष्टीनं सरसावला होता परंतु नियतीच्या मनात वेगळंच काही होत आपल्याला माहिती आहे सृष्टीच्या कालचक्रात येणारा प्रत्येक क्षण हा नवा संकेत घेऊन येत असतो असाच एक दुर्दैवी संकेत सृष्टीच्या कालचक्रात येणाऱ्या क्षणांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी दिला होता शेवटच्या श्वासापर्यंत आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी झोपून देऊन काम करणाऱ्या वसंतरावांच्या भावविश्वाला त्यांच्या कार्याला त्यांच्या चैतन्याला पूर्ण विराम देऊन नियतीनं आपला खेळ खेळला माणसाचं किंवा नसणं वसंतरावांच्या अकाली जाण्यानं त्यांच्या कुटुंबियांसह गोर गरीब सर्वसामान्य जनतेच्या अंतर्मनाला वेदनेनं व्याकुळ करून सोडलं होतं परंतु वसंतराव हे जरी काळाच्या पडद्यावर गेले असले तरी त्यांचं कार्य सदैव आपल्या सर्वांच्या स्मरणात राहील आज देहरूपानं वसंतराव आपल्यामध्ये नसले तरी त्यांच्या विचारांचा वसंत येत्या पिढ्यांमध्ये अधिकाधिक रूपानं बहरतच जाईल दिशा दीप्त हो उठी प्राप्त कर पुण्य प्रकाश तुम्हारा दिशा दिप्त हो उठी प्राप्त कर पुण्य प्रकाश तुम्हारा लिखा जा चुका अनल अक्षरों में इतिहास तुम्हारा इतिहास तुम्हाला आज त्यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष पूर्ण त्यानिमित्तानं एका संवेदनशील दूरदृष्टी कर्तव्यनिष्ठ लोकराजित वसंतरावांना भावपूर्ण श्रद्धांजली